जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरिया मोती ज्योती, जय देवी मंगळा गौरी.
वहिनी नमस्कार.
नमस्ते.
यावर्षी आपल्याकडं महालक्ष्मी आलेले आहेत, तर त्या महालक्ष्मीबद्दल तुम्ही काय सांगाल?
काही नाही, दरवर्षीप्रमाणे आम्ही त्यांचं स्वागत करतो. स्वागत करून घरात आल्यानंतर जसं वातावरण जसं वेगळं राहतं, आनंदी राहतं, तसंच वातावरण तीन दिवस पूर्ण घरात असल्यानंतर वातावरण खूप आनंदी असतं आमचं.
यावर्षी महालक्ष्मी गेल्यानंतर पुढच्या वर्षाची तुम्हाला उत्सुकता लागून राहते का?
हो, नक्कीच. कारण की मग दरवर्षी पुढच्या वर्षी आता काय करायचं किंवा काय करणार आहे आपण, हे थोडंफार विषयाचं सुरुवातीला म्हणजे पाहून ठेवतो आम्ही असं की काय करणार आहेत आता ह्या वर्षी, ह्या वर्षी हे झालं, आता पुढच्या वर्षी काय करायचं.
महालक्ष्मी आपल्या येण्या अगोदर नेमकी काय उत्सुकता काय असते, काय तुमची तयारी असते घरगुती?
काही घराची साफसफाई करणे, आवरणे, सगळं फराळाचं वगैरे आव तयार करून ठेवणे, त्यांचं आलं की स्वागत करणे, सगळं स्वयंपाक नैवेद्य वगैरे त्यांचं सगळं व्यवस्थित करावं लागतं. ते दरवर्षी आम्ही करतो.
यावर्षी आपल्या महालक्ष्मीला काय मागितलंय?
काही नाही, घरातलं मुलांचं शिक्षण, धनधान्य, बाकीचं तर सगळं व्यवस्थित आहेच. फक्त महिलांवर, मुलींवर जे सध्या अत्याचार होत आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजेत. कारण की महिलांनी पण त्याला, मुलींनी प्रतिकार करणं सध्या आता खूप गरजेचं आहे. त्याच्याबद्दल मी असं सांगू शकते की थोडंफार सरकारने ह्याच्याकडं लक्ष द्यावे, एवढंच मी महालक्ष्मीकडे मागते.
डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही दरवर्षी वेगवेगळ्या अंगण वेगवेगळं काहीतरी स्वप्न डोळ्यापुढं ठेवून समाजामध्ये काहीतरी चांगला बदल, काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न आपण महालक्ष्मीच्या माध्यमातून करत असताल, तर गेल्या वर्षी आपला कोणता आपण देखावा केला होता?
नमस्कार सर्व गणेश भक्तांना प्रथमतः गणेशोत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. गेल्या वर्षी म्हणाल तर मी साईलीला म्हणजे साईबाबांनी जे दिवाळीच्या दिवशी पाण्यावर दिवे लावले, हा जो चमत्कार त्यांनी त्यावेळेस केला होता त्याच्यावर आधारित असा देखावा तयार केलेला होता. आणि यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. गडकोट संवर्धन या पद्धतीनं या ठिकाणी मी जे शिवाजी महाराजांनी जे मोठ्या कष्टातून महत् प्रयत्नातून गडकोट उभारले आणि त्याचं संवर्धन कसं करावं किंवा काळाची गरज आहे या संदर्भात अशा आशयाचा देखावा या ठिकाणी मी सादर करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
त्यात आम्ही पाहिलं की खूप अँगल तुम्ही त्यांनी घेतलेले आहेत, त्यातलं एक एक मुद्दा आम्हाला थोडक्यात सांगा.
नक्कीच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जर बोलायचं झालं तर वेळ नक्कीच पुरणार नाही. आणि या ठिकाणी मी माझ्या ज्या देखाव्याचे प्रयत्न केलेला आहे की त्या ठिकाणी रायबा म्हणून जे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा आहे तो आणि शिवाजी महाराज संवाद साधतायत की बाबा राजे आपण गडकोट उभारण्यासाठी स्वराज्य निर्मितीसाठी प्राणांचं बलिदान दिलेलं आहे आणि आजची पिढी कशी करते. मग त्यामध्ये सध्या जे आपण मीडियावर पाहतोय, पेपरमध्ये वाचतोय, इलेक्ट्रॉनिक मीडियावर पण पाहतोय की बाबा सेल्फी काढताना, फोटो काढताना अनेक त्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. मग त्याच्यापासून कसं सावध राहिलं पाहिजे अशा आशयाचा त्या ठिकाणी एक टॉपिक घेतलेला आहे. त्यानंतर किल्ल्यावर जाणारे आणि पार्टी करणारे, त्याच्यामध्ये मद्यप्राशन करणारे आणि इतर काही अवैध गोष्टी करणारे बी तरुण पिढी किल्ल्यावर जाऊन गडाचं जे पावित्र्य राखण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. दुर्दैवानं ते होताना दिसत नाहीये. त्याच्या संदर्भातला देखील त्या ठिकाणी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती करताना साडेतीनशेच्या वर किल्ले बांधले, परंतु एकाही किल्ल्याला त्यांनी नाव दिलेलं नाहीये. परंतु आजची तरुण पिढी किल्ल्यावर गेल्यानंतर त्या ठिकाणी रंगरंगोटी करून स्वतःचे नावं टाकून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं गडकोट जे बांधलेले आहे त्याच्यावर थोडंसं विद्रुपीकरण करतात. तर त्याच्यावर देखील मी प्रकाश टाकण्याचा ह्या एक साडेचार पाच मिनिटाच्या देखाव्यामधनं प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ह्या तरुण पिढीने या ठिकाणी प्रबोधन व्हावं की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि नाही काय आपल्याला काही करता आलं तर कमीत कमी आहे त्याचं तरी जतन करता यावं, हे तरुण पिढींना संदेश देण्याचा मी या, या ठिकाणी छोटासा प्रयत्न केलेला आहे.
यामध्ये आम्ही आणखीन पोस्टर पाहिलं की स्त्री अत्याचार, महिला अत्याचार आपण त्या ठिकाणी नमूद केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच सध्या जे समाजामध्ये ज्या घटना घडत आहेत त्या अतिशय दुर्दैवी घटना आहेत. खऱ्या अर्थानं महिला सबलीकरण करणं देखील काळाची गरज आहे. आणि या ठिकाणी या निमित्तानं लक्ष्मी म्हणजे एक स्त्रीचाच अवतार आहे. या लक्ष्मीचा अंगी त्या ठिकाणी स्त्रियांना बळ मिळावं आणि स्वतःचं संरक्षण करण्यासाठी महिलांनी देखील स्वतःचं मन खंबीर करून अशा प्रवृत्तींविरुद्ध स्वतः स्वतःच उभं राहणं आणि त्या ठिकाणी प्रतिकार करणं ही काळाची गरज आहे. महालक्ष्मीच्या चरणी एवढंच मागणं मागतो की महिला सबलीकरण होण्यासाठी आणि महिला सक्षम होण्यासाठी महिलांनी देखील एक पाऊल पुढं झालं पाहिजे अशी या ठिकाणी मी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि महिलांना या इथून पुढच्या काळामध्ये चांगले दिवस येतील, त्यांच्या त्या ठिकाणी संरक्षणासाठी सरकारने देखील चांगली खंबीर पावलं उचलावेत आणि असे प्रकार जे करणार आहेत त्यांना देखील पाठीशी न घालता त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो.
तुम्ही हे जे देखावे करता, देखावे करताना तुम्ही काहीतरी चित्र डोळ्यापुढे ठेवत असाल की ह्या वर्षी आपला देखावा काय करायचा, ह्या अनुषंगानं मी काय कसा करता विचार तुम्ही?
नक्कीच एक महिना दीड महिना अगोदर मला याचे वेध लागतात. विषय कुठला आहे त्याच्यावर मग विषय कुठला घ्यायचा त्याच्यावर चर्चा मनातल्या मनात थिंकिंग सुरू होतं किंवा मग आईला विचारायचं, आई यावेळेस काय एक डेकोरेशन करायचं, मग आई सुचवते किंवा मुलं सुचवतात की असं असं करायचं आहे, की मग त्याच्यानंतर मग तो विषय सुचवायचा, फायनल करायचा आणि त्याच्याशी लागणारे रिलेटेड सर्व सामग्री गोळा करत चालायची. मग थोडक्यात आज शिवाजी महाराजांचा जो देखावा आपण सादर केला मग त्याच्याशी लागणारे संवाद हे गोळा करायचे, मग त्याच्याशी लागणारे ते कॅरेक्टर पात्र उभे करायचे आणि त्याच्यातून आपल्याला एक तीन चार मिनिटाचा देखावा सादर करून समाजासाठी आपल्या आनंदासाठी काय करता येईल हा छोटासा प्रयत्न मी दरवर्षी या माध्यमातून करत असतो. आणि तसेच जो काही प्रयत्न मी आजपर्यंत करत आलेले आहे आमच्या सर्वांच्या सहकार्याने, मित्रपरिवाराच्या सहकार्यानं, तुमच्यासारख्याच्या मार्गदर्शनानं तो एक खाली पोर्चमध्ये छोटासा प्रयत्न केलेला आहे. एकोणीसशे नव्वद सालापासून मी काष्टीमध्ये महालक्ष्मी बसवण्याचा प्रारंभ केला. तसं पाहायला गेलं तर ही परंपरा आमच्या घरामध्ये खूप जुनी आहे. श्रीगोंद्यामध्ये कासार गल्लीमध्ये असताना आमच्या आत्याची आणि आमच्या अशा चार लक्ष्मी असायच्या. परंतु जसं जसं वय वाढत गेलं, वर्ग वाढत गेले, दहावीची शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही आमच्या गौराई काष्टी येथे आणल्या आणि इथनं एकोणीसशे नव्वदपासून आम्ही गौराई स्वतंत्र बसवण्यासाठी सुरुवात केली. तेव्हापासून ते आजपर्यंत संपूर्ण जो माझा प्रयत्न केलेला आहे यामध्ये सामाजिक असतील, ऐतिहासिक, पौराणिक देखावे असतील, हे मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी फोटोंद्वारे केलेला आहे. एकोणीसशे नव्वदपासून ते दोन हजार तेवीसपर्यंतचे सर्व फोटो, सर्व संकलन त्या ठिकाणी मी भिंतीवर चिटकून त्या ठिकाणी जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. यामध्ये खूप समाधान आणि एक एक वेगळाच आनंद मला भेटत असतो.
डॉक्टर साहेब धन्यवाद. खरं तर गेल्या वर्षी आम्ही आलो होतो आणि याही वर्षी आलो, आपण आम्हाला निमंत्रित करता आणि त्यानिमित्तानं आम्हाला येण्याचा योग या ठिकाणी येतो. तर खरं तर डॉक्टर एका अर्थानं पशुवैद्यकीय आहेत, पशूंना चांगलं आरोग्य देण्यासाठी दिवसरात्र धावपळ करत असतात. त्या सगळ्या धावपळीतनं वेळ काढून महालक्ष्मी आपल्या घरी बसवतात, वहिनींना मदत करतात, आई असतात बरोबर. परंतु हे करत असताना देव धर्म ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून समाजामध्ये चांगला संदेश कसा देता येईल, काय देता येईल यावर विचार करतात. आपण तरुणांनी सुद्धा डॉक्टरांनी जो संदेश दिलेला आहे, गड किल्ले असतील किंवा त्या किल्ल्यावर दारू पिणं असेल किंवा स्त्री अत्याचार असतील, याकडं आपण जातीनं लक्ष देऊन जास्तीत कसं टाळता येईल असा संदेश त्यांनी या ठिकाणी देऊ केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.